ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
उसने घेतलेले पैसे परत मागितल्याने चौघांनी मिळून पती पत्नीसह मुलगा व मुलीला बेदम मारहाण करून गंभीर जखमी केले. ही घटना 17 जून 2025 रोजी फताटेवाडी, तालुका दक्षिण सोलापूर येथे सकाळी 10 ते 10:30 वाजण्याच्या सुमारास घडली. अनिल जगन्नाथ चव्हाण, वय 47, राहणार फताटेवाडी, तालुका दक्षिण सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अमोल राजेंद्र राठोड वय 30, प्रकाश भुजू राठोड वय 32, युवराज भुजू राठोड वय 35, सुरेखा प्रकाश राठोड वय 28 या चौघांविरोधात वळसंग पोलीस ठाण्यात 17 जून रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी याबाबत सांगितले की 17 जून 2025 रोजी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास फताटेवाडी येथे घेतलेले पैसे परत मागण्यासाठी फिर्यादी हे गेले असता चौघांनी मिळून फिर्यादीला हेल्मेट, काठीने, लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. यानंतर पत्नी वनिता, मुले समर्थ व वेदिका यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करून शिवीगाळ करत ठार मारण्याची धमकी दिली. यावेळी घटनास्थळावर बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. घटनेनंतर जखमी झालेल्या चौघांवर रुग्णालयात उपचार करण्यात आले.
हार्दिक शुभेच्छा. वारसा जनसेवेचा, महाराष्ट्र रक्षणाचा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त तमाम शिवसैनिक बंधू आणि भगिनींना व महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या प्रदेशाध्यक्षपदी मनीष केत यांची निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे उपजिल्हा प्रमुख प्रतापभाऊ चव्हाण, शहर प्रमुख महेश धाराशिवकर, महानगर प्रमुख दत्ता माने, संताजी भोळे, सुरेश जगताप, बाळासाहेब गायकवाड, शशिकांत बिराजदार, जर्गेश मुल्ला, विजय पुकाळे, उज्ज्वल दीक्षित.